आता आपल्या या लातूर जिल्ह्यामध्ये आपल्या तालुके किती बघायचे. एवढा सगळा मोठा आपला लातूर जिल्हा, एवढा नकाशा आहे. लातूर जिल्ह्याचा नकाशा. औसा, हा आपली शाळा इथं कुठून जवळ आहे, चरबुर्ग आहे का नाही ह्या औसा तालुक्यामध्ये. इथून इथपर्यंत औसा तालुका बरं का. इथं कुठे चरबुर्ग आहे आपलं, नंतर दाखवतो बरं का. आणि ह्याच्या शेजारला इकडे बदला उत्तरेला काय लातूर, पुन्हा रेणापूर, इकडे काय अहमदपूर, इथं चाकूर, इथलं हा मोठा आवाज करायचा. शिरूर नाही, शिरूर आहे. आता ही जुने लोक शिरूर शिरूर म्हणले, आपण बी शिरूरच म्हणतो. काय म्हणायचं? ही निलंगा बरं का. आणि इथं लवर काय अनुस्वार आहे, निलंगा. कोण कोण काय म्हणते तर निलंगा म्हणते, निलंग. त्यांना म्हणताच येत नाही लिलंग. कुठं चाला लिलंग, कुठं चाला लिलंगला, तसं नाही ते निलंगा. देवली, उदगीर, जळकोट. आता हे सगळे जर मिळून मोजले आपण ते होते 10. किती होते? लातूर जिल्ह्यामध्ये तालुके किती येतात? 10. आणि आपला तालुका कोणता आहे? औसा. कोण कोण कुठं राहते तालुक्यात? ह्या तालुक्यात राहते. कोण कोण इथं राहते, कोण कोण इथं राहते, राहते का नाही? हा, ही लातूर जिल्हा झाला. असे आपल्या महाराष्ट्रामध्ये किती जिल्हे आहेत हे बघायचं असल्यास काय करायचं, तिकडल्या. हं? आता तिकडे येस तुम्ही या.